नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर कधीतरी चटपटीत अशी भाजी खावीशी वाटते आणि घरात भाजीलाही काही नसतं, त्यावेळेस ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम लागते चवीला. तर त्यासाठी इथं मी एका पातेल्यामध्ये एक वाटी चंक्स घेतलेत सोयाबीनचे, चवीनुसार मीठ घालायचं, त्याला उकळून घ्यायचं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला थंड पाण्यातसुद्धा टाकू शकता. तर उकळून घ्यायचं, झालं आहे आता आपलं 2 मिनटात तयार होतं उकळून. पाणी काढून घ्यायचं, तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. तेल घालून घ्यायचं, तेल थोडंसं जास्त वापरायचं याला. त्याच्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची. जिरं मोहरी व्यवस्थित फुललं ना तर भाजीला टेस्ट खूप छान लागते. थोडंसं हिंग घालायचं, तेही असंच फुललं पाहिजे. नंतर बारीक कट केलेला कांदा घालायचा, परतून घ्यायचा व्यवस्थित. त्याच्यामध्येच ना आता 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आणि एक मिरची मी 2 तुकडे करून घातलेत, हिरवी मिरची, परतून घ्यायचं व्यवस्थित. आलं लसूणची पेस्ट घालायची, बारीक कट केलेला एक टोमॅटो घालायचा, सर्व मिक्स करून घ्यायचं. आता थोडीशी हळद, लाल तिखट घालून परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच ना मी आता काळा मसाला घातलाय. तर काळा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता आणि लाल तिखटचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि जे आपण मगाशी सोयाबीन गरम करून घेतलेत ना उकळून, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं क्रश करून घ्यायचं, घालून मिक्स करायचं. वरतून मी थोडीशी धना पावडर घातली आहे, चवीनुसार मीठ घालायचं, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. खूप झटपट बनवून तयार होतं, चवीलाही खूप मस्त लागतं आणि गरम गरम भाकरीबरोबर खायचं. याला असं काही नाही की पावासोबतच खायला पाहिजे. अशा प्रकारे जर बनवलं ना तुम्ही भाकरीसोबत खूप मस्त लागतं. जेव्हा घरात भाजीला काही नसेल तेव्हा खूप छान ऑप्शन आहे हा आणि झटपट बी होतं बनवून. तर मस्त गरम गरम भाकरी, सोया खिमा, फोडलेला कांदा आणि हिरवी मिरची, अप्रतिम कॉम्बिनेशन लागतं. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.